श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री देवी महात्म्य यामधील अध्याय आठवा श्रवण करणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. श्री महासरस्वते नमः. सुरत राजा कृपा पात्रा मेधा एकवी देवी चरित्रा मार्कंडेय शिष्या पवित्रा कथा विचित्र सांगतसे. सूत शौनका करी कथन सर्व ऋषी करिता श्रवण तिची कथा तुम्हा सांगेन एकाग्र चित्ते श्रवण करा. अरणी पडलियावरी चंड मृत्यू पावला सता मुंड उरले सैन्य जे का प्रचंड रणी पडले असताही. तो दैत्येश्वर शुभ जाण तत्काळ झाला क्रोधायमान तैसा निशुंभ ही आपण क्रोधायमान झाला. ते दोघे प्रतापी केवळ ज्यापुढे काळ ही कापे चळचळ शुभे बोलवणी दैत्यदळ त्या ते सांगता झाला. दैत्यांमध्ये थोर थोर शायशी मुख्य सरदार उदायुध नामे असुर किंवा उदायुव सतीजे ते आपापली दळे घेऊन आजी निघोत युद्धा लागून चांडिकेशी युद्ध निर्माण करणे आहे रणांगणी. आजी माझे आज्ञे करुणी निघावे शस्त्रार्थ घेऊनी पाठीमागे न राहावे कोणी हिची आज्ञा समजता. कंबू संख्येचे असुर चौऱ्याऐंशी महासरदार अथवा जे कंबू नामे दैत्येश्वर राजे म्हणविती आपणा. जे युद्धी महादुर्धर प्रलय रुद्रासारखे क्रूर असता सैन्याचा अधिकार एक एका जवळिके ते सर्व आपुले सैन्य घेऊन आजी निघोत युद्धा लागून शस्त्रार्थी युद्ध सर्वांनी चांडिकेशी करावे. दैत्यकुळे पन्नास प्रबळ कोटी वीर्य नामे कवळ अथवा पन्नास कोटी सकळ असुरकुळे जाणावी. पोटभेद करुणी अर्थ तो येथ काढिला यथार्थ ज्यासी हे संशय त्याने भाष्यार्थ अवलोकन करावा. सो पन्नास कोटी असुरकुळ तितकेही राज्य सकळ महापराक्रमी केवळ दैत्य दुर्धर काळासी असंख्य सैन्यांचा अधिकार एक एकासी असे साचार ते आजी निघोत सत्वर युद्धालागी सजूनी. धूम्रनामाचे दैत्य अद्भुत त्यांची कुळे असती शत ती युद्धालागी सत्वर निघत माझे आज्ञे करुणिया. एका कुळाची संख्या केवळ एकोणतर शत राज्य सकळ तो सर्वाप्तांचा मेळ कुळ ऐसे म्हणती तया. कुळपुरुष दुसरा अर्थ समुदाय म्हणती यथार्थ असुर शुभ बोलिला समर्थ तेचे एका सर्वही. कलकांचे वंशी झाले कालक नामा ते पावले जे काळात कथू लागले कोटे पळसी म्हणून ते कालक महासुर युद्धा निघुत सत्वर स्वसैन्य घेऊन अपार चांडिकेशी झुंजावया. दोहरदाचे वंशी जन्मले दोहरदैसे नाम पावले आजी युद्धा निघुत भले सैन्यासहित आपल्या.
जे मरुवंशी जन्मती मौर्य नामा ते पावती ते युद्धानुगत निश्चिती आजी आपल्या सैन्याशी. जे कालिका वंशी उत्पन्न कालिके नामा विधान ते सर्वही असुरगण युद्धालागी निगतकी. हिची आज्ञा समस्तासी युद्धासी निघावे वेगेसी घेऊनी अपार स्वसैन्यासी देवीसह युद्ध करा. या परी सर्व आज्ञा पुन असुरपती शुभ जाण जयाचे भयकृत शासन तोही निघता झाला असंख्यात महावीर घेऊनी निघाला सत्वर चतुरंग सैन्य अपार अंत नाही मोजिता. ते सैन्य अति भयंकर अनेक मायावी असुर दाही दिशा पृथ्वी अंबर भरोणी अपार चालिले. असंख्य असुर घेऊनी शुभासुर आला युद्धा लागुनी. ऐसे चांडिकेने पाहुणी टणकार करीती झाली. देवी धनुष्याचा टणकार तेथे भरले सर्व अंबर भूमीसी कंप सुटला थोर शेष धरू शकेना. त्यात सिंहाची आरोळी नाद भरला ब्रह्मांड गोळी त्यात घंटानाद ते काळी करीती झाली जगदंबा. धनुष्य सिंह घंटांचा ध्वनी नाद भरला द्विजकर्णी तो नाद ब्रह्मांडे ऐकुनी देव भयभीत झाले. तेव्हा पसरुनी मुख चामुंडा देती झाली हाक भयभीत चौदा लोक होते झाले ते तवा. त्यात वाद्यांचे धनचक्र दैत्यांचा हंक अनिवार्य दिग्गज शेष काळ समुद्र टाकू पाहती मर्यादा. देवी सिंह काली चांडिका अवघी मिळून या देका महाक्रोधे दैत्या सकळिका नाश निश्चिती झाली. त्यानंतर नरेंद्राना जाण जे होते झाले वर्तमान सांगतो मी तुझ लागून एकाग्र चित्ते उदारी. सर्व दैत्यांचा हवा नाश व्हावा सर्व देवांचा उत्कर्ष म्हणून ही शक्तीचा अवकाश सर्व देवांच्या पातला ते. ज्या देवांचे जैसे रूप बळ तैसेच त्यांच्या शक्ती केवळ हरिहर ब्रह्मादी सकळ शक्तिरूपे पातले. इंद्रस्कंद वराह नरसिंह याही देवांच्या शक्ती सर्व घेऊन आपापले वैभव रूपभूषण वाहनादी चांडिकेसी साह्य घेऊन करावे दैत्यांचे निर्मूलन. या स्थव शरीरापासून निघून युद्धालागी पातल्या. हंसयुक्त विमानी बैसली स्फटिकमाला हस्ती धरली कमंडलूने शोभा दाविली एक हस्ती जियेच्या. ऐसी ब्रह्माशक्ती ब्रह्माणी ब्राह्मी म्हणती ते लागुनी चतुर्मुख रूप धरुणी युद्धालागी आली असे. महेश्वरी शक्तिदान वृषभारुडाली होऊन एक हस्ती त्रिशूळ घेऊन पंचमुखी शोभली. सर्पांची वलयभूषणे बहुत चंद्ररेखा भाळी शोभत युद्ध करावे दैत्यांप्रत म्हणून येती झाली. कुमाराची शक्ती जाण षण्मुखे शोभे आपण हस्ती दिव्य शक्ती धरुण मयुरावरी बैसली. ती स्कंदांचे रूप धरुणी देवीसी साह्य झाली येऊनी असुरांच्या वधा लागुनी येती झाली कौतुके. तैसीच वैष्णवी शक्ती गरुडावरी झाली बैसती शंखचक्र गदा शार्ङ्ग हाती खडगधारी पातली. यज्ञवराहाचे रूप जाण घेता झाला नारायण ती वाराही शक्ती आपण येती झाली युद्धासी. नारसिंह नरसिंहाची शक्ती येथे झाली साची. जिने जटेने ताडितांची रिचवली नक्षत्रे. निघाल्या तेजांच्या त्या हया तेने विजा जाती करपोनिया. दैत्य जळती ठाईचे ठाया पळू लागले सर्वही. वज्रहस्ता इंद्रशक्ती ऐरावतारूढ शोभती सहस्रणेची विराजती चक्र जैसा तैसी असे. या प्रकारे युतक्या शक्ती मिळाल्या असता निश्चिती. तेथे प्रकटला उमापती प्रलय रुद्र त्या काळी. सर्व शक्ती सहित जाण मिळोनी बोले पंचवदन. आता करावे दैत्य हनन चांडिकेत्वा निर्धारे. युतुकात देवी देहापासून निघाली शक्ती अतिभीषण. तिचेही नाम चांडिका जाण अनंत शिवा वेष्टितजी. ती अत्युग्र शक्ती भारी असंख्यात गर्जना करी मने सदाशिवा उद्धारी. दूतत्व तुम्ही करावे मी असे अपराजिता. तू धूम्र जटिल तत्वता ईशान शंकर तू अनंता. तरी एक आता करावे दूत होऊनी जाई वेगी. शुभ निशुंभाचे पार्श्वभागी अतिगर्विष्ठ दानवा लागी बोध तुवा करावा. अन्यही जे जे दानव तया संगे असती सर्व. त्या सर्वांसी अनन्य भाव होय ऐसे करावे. त्रैलोक्य इंद्राणी भोगावे तुम्ही पाताळा लागी जावे. देवांनी यज्ञ भाग सेवावे हेची उचित या काळी. जीवितांची आस्था असेल तरी हेची तुम्ही कराल नाही तर मृत्यू पावाल संशय नाही सर्वथा. तुम्ही युद्धाची इच्छा धरून युद्ध कराल ती दारुण. तरी माझ्या शिवा संतोषून मास तुमचे भक्षुतका. देवीने या प्रकारे सांगून शिवासी पाठविले जाण म्हणून तिचे नामाभिधान शिवदूती झाले. ती शिवदूती शिवरूपिणी विख्यात होती झाली जनी. असो तेव्हा शिव जाऊनी दैत्यांसी सांगता झाला. तुम्ही जावे पाताळेसी इंद्रे भोगावे स्वर्गासी. ऐसे ऐकुनी दैत्यांसी क्रोध येता झाला. युद्ध करावया लागून असंख्यात शस्त्रे सजवणी. तेथे होती कांत्यायनी तेथे पातले सर्वही. कतराज ऋषींचे गोत्र त्यासी कांत्य म्हणती सर्वत्र. त्यात उत्पन्न झाली पवित्र म्हणून कांत्यायनी ती. त्या देवीवरी असुरपती नाना वर्षाव करीती. शूल परशु चक्र शक्ती आणती तेव्हा निशंक. गुप्त प्रकट युद्ध करीती दैत्य अनेक स्वरूपे धरिती. विचित्र असुरी माया दाविती नाना वाहती बैसुनिया. देवी आपला श्रय करून सर्वही टाकी निर्दाळून. तेव्हा देवीची लीला पाहून आश्चर्य करती सुरवर. तैसीच अग्रभागी काली शूलगाय करी विकळी. कडवांग ताडणे दैत्य मेळी प्राण टाकले क्षणार्ध. ब्रह्मा शक्तीने जल शिंपून कित्येकांचे घेतले प्राण. तथापि कमंडल पूर्ण जल काही अटेना. रुद्रशक्तीने मारुनी त्रिशूळ विध्वंसले असुरदल. वैष्णवी चक्र दैत्य तत्काळ असंख्यात निमिटतसे. कुमाराची शक्ती कुमारी शक्ती टाकुनी दैत्य संहारी. इंद्रशक्ती व्रज सत्वरी दैत्य आटीत तेदवा रक्तांचे पूर वाहती. दैत्य पडले नेनो किती मार्ग तेव्हा न चले निश्चिती. कबंधे नाचती अपार गजरथ अश्वपदादिवीर रक्तपुरी वाहती अपार. वाराहीने मारुणी अतुंड प्रहार दैत्य अपार मारिले. दाढे करुणी चक्रे करुणी वाराही टाके संहारुणी नरसिंह शक्ती विदारुणी नखे दैत्या मारतसे. तैसेची तेने ते काली असंख्य भक्षिल्या दैत्यावळी जिच्या तेजाची अनली दग्ध होती क्षणमात्रे. नरसिंह शक्तीची गर्जना ऐकुणी दैत्य टाकती प्राणा चंडा हट्टास करीती नाना दैत्य पडती रणभूमी. शिवदूती नादे करुण दैत्य टाकी संहारून भूमीसी पडले ते भक्षुण निर्मूळ केले सर्वही. असो या प्रकारे मातृगण शुभ पावला अति दारुण. ऐसे पाहता दैत्य जाण पळते झाले दहा दिशा. पळाले पाहुणी असुरराज मग धावला रक्तबीज क्रोधे युद्ध करावया सहज देवी सवे ते दवा. त्यांच्या शरीरापासून जेव्हा रक्तबिंदू पडले मेदिनी त्यासारिखे दैत्य तक्षणी उत्पन्न होय ऐसा तो. तो हस्तकी गदा घेऊन युद्धासी धावला न लगता क्षण इंद्रशक्तीने व्रज मारून ताडन केले तयासी. तेव्हा साहजिकच रक्त पडता भूमी दैत्य उद्भवले तद्रूप पराक्रमी ते शस्त्र घेऊन युद्ध धर्मी प्रवर्तले सर्वही. त्यांच्याही देहापासून निश्चित जितुके रक्तबिंदू पडत तितुके दैत्य होती समस्त रक्तबीजासारखे. त्या सारिका पराक्रम क्रोधाने धरी करीती संभ्रम नाना शस्त्रे लक्षुनी वर्म देवी लागी ताडिती. इंद्रिनी व्रजे करुण रक्तबीजांचे मस्तक केले चूर्ण रक्त पडताची दैत्य उत्पन्न सहस्रावधी झाले. वैष्णवी मारी चक्रधरुण इंद्रशक्ती गदेने केले करी ताडन रक्त पडता भूमीसी जाण असंख्यात होती ते. कुमारशक्ती वराहशक्ती रुद्रशक्ती नरसिंहशक्ती चामुंडा आणि शिवदूती युद्ध करीती झाल्या. आपापुली शस्त्र घेऊन संग्राम करी मातृगुण परिदैत्य असंख्यात होऊन जग सर्वत्र व्यापिले. तेव्हा ऐसे कौतुक झाले स्वर्ग मृत्यू पाताळ व्यापिले स्थान रीते नाही राहिले या त्रैलोक्या माझारी. रक्तबीज जिकडे तिकडे पाहुणी देवासी पडले साकडे ब्रह्मांदी भयचकित वेडे होते झाले सर्वही. ऐसे पाहुणी तेव्हा चांडिका काली ते बोलती झाली देखा म्हणे मुख पसरोणी सकळिका रक्तबिंदूत प्राशन करी. रक्तापासून उत्पन्न सुर त्या ते भक्षण करी सत्वर तुझ सांगितला हा प्रकार करीती मरण पावेल तो. ऐसे सांगुनी देवी त्वरित शूल घेऊनी असे मारित काली मुख पसरोणी गिळत रक्तबिंदू ते काली रक्तबिंदू न पडे मही. तेव्हा दैत्य आटले सर्वही असंख्यात भक्षिले पाही मुख पसरोणी कालीने. एक उरला तो गदापाते ताडीला झाला देवी ते देवी न गणोनिया त्यांते ताडीती झाली पुनरुपी. त्यांच्या शरीरापासून निघाले जे रक्तकण कालीचे मुखी पडता उत्पन्न मुखात दैत्य झाले त्या ते दावणी काली भक्षित जे जे रक्ताने उत्पन्न होत. एव चामुंडेने समस्त रक्त त्यांचे भक्षिले. देवीने शूलादी बाण त्यासी मारुनी पडला भूमीसी. तेव्हा जे जयकार काशी पुष्पवर्षावही झाला सर्व देवांते हर्ष झाला. मातृगणही नाचू लागला रक्तप्राशने मदपतयाला होता झाला बहुसाल.
असो या प्रकारे करून केले रक्तबीजाचे हनन. आता पुढील अध्यायी मरण निशुंभाचे होईल पे. व्यासे जैसे वर्णन केले आणि देवीने जैसे बोलविले तैसीच येथे निरूपिले, संशय नाही सर्वथा. यांचे करिता श्रवण पठन सर्व संकटे जाते निरुसन. श्रवण करी देवी आपण भक्तांजवळी बैसुनिया. चांडिके तुझ नमस्कार माझे असो वारंवार. राम तव चरणांचा किंकर शरणागत सद्भावे. इति श्री मार्कंडेय पुराणे सार्वणिक मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वती व्याख्याने अष्टमोध्याय. श्री जगदंबार्पणमस्तु. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महाकाली श्री स्वामी समर्थ असेल या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तीन जणांना शेअर करा, तुमची सर्व इच्छा पूर्ण होईल. ही स्वामी चरणी दुर्गाचरणी प्रार्थना.